नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण गोमुख मंदिर आणि कुमारेश्वर मंदिर या मंदिरांची माहिती बघितली. या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या अशा यज्ञेश्वर मंदिराची माहिती पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे जे मंदिर दिसत आहे हे या सर्व परिसरातील सर्वात महत्त्वाचं मंदिर आहे, कारण ही मंदिर शुक्राचार्यांची वेधशाळा म्हणून ओळखलं जातं. आता हे शुक्राचार्य कोण? तर शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु होते आणि त्यांना दैत्य गुरु शुक्राचार्य म्हणतात. आणि हे मंदिर या शुक्राचार्यांची वेधशाळा म्हणून ओळखलं जायचं. या मंदिराचं जे बांधकाम आहे ते इंटरलॉक पद्धतीने केलं गेलेलं आहे. म्हणजे आपल्याला ही सर्व जी अवशेष इथं ठेवलेली दिसत आहेत ही पुन्हा एकदा जोडता येतील, किंवा हे जे मंदिर बांधलेलं आहे हे जर त्यांची इंटरलॉक सिस्टीम काढून दगडांना वेगळं करून आपण दुसरीकडे नेऊन त्यांना बांधायचा प्रयत्न केला तर ते पुन्हा एकदा बांधता येईल. आणि म्हणून या ठिकाणी ही सगळी अशा प्रकारचे अवशेष इथं ठेवलेले आहेत. या अवशेषांवर आपल्याला एक नंबर टाकलेला दिसतोय जो पुरातत्व खात्याने टाकलेला आहे. आणि पुरातत्व खातं हे जे मंदिर आहे या मंदिराची पुनर्बांधणी सुद्धा करणार आहे. आता या मंदिराच्या दगडांचा विशेष म्हणजे या दगडांवर जर आपण दुसरा दगड आपटला तर बघा इथून दगडाचा आवाज येतोय, परंतु इथे लोखंडावर आपटल्यासारखा आवाज येईल. इथे बघा, इथे बघा, तर ही याची विशेषता आहे. आणि ह्या मंदिराची पुनर्बांधणी काही वर्षांनी आपल्याला झालेली दिसेल. आता या वेधशाळेचं महत्व बघूया. इथे आपल्याला नाव दिसतंय Yadneshwar Mandir Lonar. आता हे यज्ञेश्वर मंदिरामध्ये हे शिवाचं देवालय असल्यामुळे इथे हा यज्ञकुंड दिसतो आहे आणि या यज्ञकुंडाच्या ठिकाणीच अनेक यज्ञ झाल्यामुळे या मंदिराला यज्ञेश्वर मंदिर असं म्हणतात. शिवाची अतिशय सुंदर अशी पिंड शिवलिंग या ठिकाणी आहे, ते पण आपण पाहूया. मित्रांनो, अतिशय सुंदर सुरेख असं शिवलिंग इथे स्थापन केलेलं आहे आणि म्हणून हे मंदिर हे खूप श्रेष्ठ आहे.
या मंदिरामध्ये राहून आता दैत्य जे आहेत हे शंकराचे पूजक होते. मग तो रावण असो, लवणासूर असो, लोणासूर असो किंवा आणखीन कुठलाही भस्मासूर असो किंवा आणखीन कोणी असो, सगळे दैत्य हे शंकराचे पूजक आहेत, शंकराचे भक्त आहेत. आणि म्हणून या ठिकाणी दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी वेधशाळा बांधली होती आणि या वेधशाळेच्या माध्यमातून आकाशातील ग्रहतारांची स्थिती आणि त्याचा अभ्यास केला जायचा. या मंदिराच्या गाभ्याच्या ठिकाणी तीन मोठे छिद्र आहेत आणि त्या छिद्राच्या माध्यमातून ग्रहताऱ्यांची स्थिती बघितली जायची आणि त्यानुसार या यज्ञशाळेमध्ये यज्ञ केले जायचे आणि त्या यज्ञाच्या माध्यमातून या मंदिराला यज्ञेश्वर मंदिर असं नाव भेटलेलं आहे. हे अतिशय सुंदर असं शिवलिंग आपल्याला इथं बघायला भेटलेलं आहे. खरोखर हे शिवलिंग पाहिल्यानंतर असं वाटतंय की लोणार सरोवराला येण्याचा हेतू सफल झाला. ओम नमः शिवाय. येऊ द्या फक्त त्यांना तिथे. मित्रांनो, आता आपण इथं बघू शकतो देश विदेशातून सुद्धा लोक इथे हे मंदिर पाहण्यासाठी येत असतात, कारण संपूर्ण विश्वातील हे लोणार सरोवर हे एकमेव असं सरोवर आहे जे उल्कापातामुळे तयार झालेलं आहे. या मंदिराचा जे गर्भगृह आहे ते आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर सुरेख अशा मूर्ती इथं बसवलेल्या आहेत.
हा गर्भगृह नाही, हा सभामंडप आहे.
आणि इथे बघा, इथे कुठलाही देव नाही तर दैत्य आहे आणि तो या मंदिराचा संपूर्ण जो भार आहे तो उचलून आपल्या पाठीवर घेतो आहे. आणि म्हणून हे दैत्यगुरु शुक्राचार्य यांचं खास मंदिर आहे. खूप सुंदर, अतिशय सुंदर. रामकृष्ण.
हा नंबर लिहिले पुरातत्व खाते.
यज्ञेश्वर मंदिराच्या सभोवार आपल्याला अनेक प्राचीन अवशेष दिसतात.
तोडले गेले असतील आता.
हे प्राचीन अवशेष त्याच मंदिराचे आहेत आणि या प्राचीन अवशेषांवर प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक नंबर लिहिलेला दिसेल.
नाही नाही, तोडलं गेलेलं आहे ते, तोडलं गेलंय, पुन्हा एकदा जोडतील ते.
हा नंबर पुरातत्व खात्याने या प्राचीन अवशेषांवर टाकलेला आहे, कारण पुरातत्व खात्याला या संपूर्ण मंदिराची पुनर्बांधणी करायची आहे.
हे बघा इथं नंबर आहे.
कारण हे जे मंदिर आहे ते इंटरलॉक सिस्टीमद्वारे बनवलं गेलेलं आहे आणि म्हणून हे मंदिर कुठेही स्थलांतरित करता येते, तसेच याचे तुकडे पुन्हा जोडता येतात किंवा पुन्हा विस्कळीत करता येतात.
मंदिर किती भारी असेल विचार करा ना. एवढे तुकडे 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 पसरले.
हे जसं आपण एखादी गेम खेळतो आणि त्या गेममध्ये तुकडे जोडायची आणि तुकडे वेगळे करायची पद्धत असते, तशा प्रकारच्या या मंदिराचे हे अवशेष आहेत जे पुरातत्व खात्याने जतन केलेले आहेत.
तुमच्या लय व्हिडिओ बघितले हो आम्ही युट्यूबला.
बापा बापा बापा, मला एकच काही काही लोकांनी, हो, काही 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 लोकांनी मला व्हिडिओमध्ये 80-80 एक एक कोटी लोकांनी बघितले.
खूप भारी. तुम्ही ते हळद हळद बिळद टाकून तुम्ही तयार करा. हां
ज्या माणसाने युट्यूबमध्ये मला टाकलं होतं त्याला खूप कमाई झाली. आपल्याला कमाईची काही गरज नाही, आपल्याला ईश्वर देतो.
हां हां भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघितले आम्ही.
<laughs> हो, हो, भरपूर माझे खूप व्हिडिओ मी नाही टाकलेलं, लोकांनी टाकलेले व्हिडिओ.
हां, तुम्ही ते हळद बिळद टाकून.
हो हो, म्हणजे इथंच लोणारमध्ये.
हां, जबरदस्त. तुम्ही राहायला कुठे? लोणारलाच ना? अच्छा, तुमचं नाव काय?
रमेश राठोड.
रमेश राठोड. हे राठोड आहेत आमचे.
अच्छा, नमस्कार, जय शाहरुख.
हां, वाशिमचे आहेत आम्ही.
अच्छा, तुम्ही काय युट्यूबला टाकता?
हां, यूट्यूबला.
अरे वा, बस.
हे कुठून आलेत मंडळी?
तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, तुम्ही इकडे उभं राहा ना, आपली माहिती टाका ना युट्यूबमध्ये.
हां हां.
लोणार सरोवरमध्ये 700 फूट खाली हे देऊळ आहे, दैत्यगुरु शुक्राचार्यांची वेधशाळा. हे मंदिर आहे 11व्या शतकातलं, राजा विक्रमादित्य चालुक्य डायनास्टी. हे मंदिर बनवलेलं आहे इंटरलॉक सिस्टीम, याचं बेसमेंट 6 फूट खाली आहे. अंतराल, सभामंडप, मुखमंडप, स्वर्गमंडप आणि गर्भगृह अशा पद्धतीने या मंदिराची रचना झाली. कारण की दैत्यगुरु शुक्राचार्य हे भगवान शिवाच्या आशीर्वादामुळे मृत्यू संजीवनी जिवंत करून त्या राक्षसाला बरं करायचं, ही त्यांची पवित्र आणि सुंदर जागा आहे.
हम्म,
आणि हा लोणार सरोवर आपलं प्रभू श्रीरामाची पवित्र भूमी आहे. लोणार सरोवर हे जॉग्राफिक प्लेस आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजिकल आहे, आर्कोलॉजिकल आहे, हिस्टॉरिकल आहे, मायथॉलॉजिकल आहे, दिस एव्हरीथिंग्स. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोणार सरोवर, लोणार सरोवर न म्हणण्यापेक्षा याला तारातीर्थ म्हणलेलं कधी हे बरं पडेल, कारण की हे आपलं दैवत आहे.
हम्म.
कारण की तारानं पडून झालेलं लोणार सरोवर म्हणजे तारा तीर्थ.
ऐका ना, हे मृत संजीवनीचा शोध इथं लागला होता का?
इथं हा ते भगवान शिवच्या आशीर्वादाने ते मृत संजीवनी जिवंत करून राक्षसाला बरं करायचं.
हां,
हे मस्त याच्यावर पण टाका ही माहिती सोशल मीडियावर.
अच्छा. मित्रांनो, जी मृत संजीवनी म्हटलेली आहे ती अशा प्रकारची विद्या शुक्राचार्यांनी मिळवली होती, ज्या माध्यमातून देवांच्या आणि दैत्यांच्या युद्धामध्ये जे दैत्य मृत्युमुखी पडत होते त्या मृत संजीवनी मंत्राच्या माध्यमातून दैत्यगुरु शुक्राचार्य हे त्या दैत्यांना जिवंत करत होते. आणि त्यानंतर कच नावाचा जो देवांचा मुलगा आहे त्याला त्या देवांनी दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे ही विद्या शिकण्यासाठी पाठवलं आणि त्या मुलाने ती विद्या त्यांच्याकडनं त्या दैत्यगुरु शुक्राचार्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून शिकून घेतली. आणि नंतर त्या जेव्हा स्वतः शुक्राचार्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्या मुलाने त्या गुरुला स्वतः जिवंत केलं आणि जिवंत केल्यामुळे ते पुन्हा एकदा जिवंत झाल्यामुळे ते ती विद्या विसरून गेले होते आणि तशा प्रकारे त्या विद्येचा नाश झाला आणि ती विद्या देवतांकडे आली. ही त्याच्या मागची अतिशय सुंदर अशी स्टोरी आहे. तर त्या मृत संजीवनीचा जो शोध आहे तो याच यज्ञेश्वर मंदिरामध्ये लागल्याचा आपल्याला इतिहास इथे कळाला आहे. वैशिष्ट्य असं आहे की त्यावर मैथुन शिल्प सुद्धा कोरले जातात. जसं देवदेवतांच्या कथांची चित्र असतात तसं मैथुन शिल्प पण आहे. इथे एक पुरुष आणि स्त्री यांचा समागमाचा ही मूर्ती आहे. थोडं जवळ या सर, जवळ या ना.
ठीक, दाखवा ना.
हा, हे मैथुन शिल्प आहे.
झूम.
कारण हिंदू धर्म हा वासनेला विरोध करत नाही, कारण ही वासना सुद्धा देवाने निर्मित आहे असं हिंदू धर्म सांगतोय. आपल्या सर्वांची निर्मिती वासनेतून आहे आणि विश्वाची निर्मिती वासनेतून आहे, समागमातून आहे. आणि म्हणून त्या गोष्टीला, कामाला, कामसूत्राला ह्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिले गेलेलं आहे, जेणेकरून जे अर्थ, काम, मोक्ष यामधील काम हा पुरुषार्थ गृहस्थी व्यक्तीने साधावा, यासाठी हे जी शिल्प आहेत ही ठिकठिकाणी मंदिरावर आपल्याला दिसतात, भारतीय मंदिरांना. चला.
मित्रांनो, हा होता आपला दुसरा पार्ट. आता तिसऱ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत रामगया मंदिर, जिथे प्रभू श्रीराम यांनी आपल्या पित्याचे श्राद्ध केले होते. त्याचप्रमाणे एक आगळे वेगळे शिवलिंग आणि त्याच्या भोवती केलेलं सुंदर नक्षीकाम. ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.